Welcome to my new vlog. तर काल काही शूट करायला नाही भेटला लॉंग ब्लॉग, तर आज काही येणार नाही ब्लॉग 8 वाजता, तर माफ करा. काल मिनी ब्लॉग शूट केला तर 6 वाजताच अपलोड केला होता. <coughs> आणि असे ब्लॉग कोणी अपलोड नसेल केले हरिपाठाचे याचे त्याचे नाही का, तर मी करत आहो. तर आज आता अखेरचा दिवस आहे सप्त्याचा, रॅली निघते, तर मग जाऊया आपण संध्याकाळी रॅलीत. आणि मग आता पहिले जाऊ दुकानात, मग दुपारून संध्याकाळी जाते 5-6 वाजता, तर मग जाऊया आपण रॅलीत. चला मग, तोवर एका मोबाईलमध्ये काहीच चार्जिंग नाही, रिचार्जही सरून आहे त्याच्याच्यानं नाही, रिचार्ज सरून नाही तरी ब्लॉग कसं अपलोड करता म्हणजे करतो मी बरोबर. माझ्याकडनं काही मित्र आहे ना, त्याच्या मित्राचा हॉटस्पॉट घेऊन अपलोड करतो, अनलिमिटेड MB राहते त्याची, त्याच्यानं. तर चला मग मी चार्जिंग लावतो, मग जाऊया आपण दुकानात. दुकानातून आलं का मग आपलं असेच कामं राहते, मग जाऊया आपण हरिपाठाच्या रॅली. जाऊया आपण दुकानात. आलेले आहे, आता करूया आपण जेवण, आंघोळ पण झालेली आहे. चला, आपल्या घरी आज मसाला भातच केलेला आहे. चला जेवण करूया. जेवण झालेलं आहे, परत आपण चहा पिऊया. चहा प्यायला झालेला आहे, गिऱ्हाईक करायचं आहे, तर आपण दुकानात जाऊया आता. महाराजाची कटिंग दाढी करायची, पटकन जाऊन येऊ. आपण जाऊया रॅलीमध्ये, आपले मित्र आहे तयार झालेले. चला मग.
हरिपाठाच्या रॅलीत आम्ही आता शेकत आहोत, थंडी लागत आहे म्हणून.
आला पेंदा आला, भूतने आला, पेंदा आला.
घरी आलेलो आहे, 9:45 वाजत आलेले आहे. जाऊ दे म्हणलं, थंडी वाढत आली ना, त्याच्यानं मग लवकर आलो वापस. चला मग आता मी जेवण करतो, इथेच माझा ब्लॉग समाप्त करतो. असे कोणीच, चला, असे हरिपाठाचे ब्लॉग कोणीच नाही दाखले, मी टाकत आहो. चला, आजचा लास्ट डे आहे, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या आहे आमच्या गावातला काला, नक्कीच काल्याचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या गावाला व्हिजिट करा.